माझा तात्या गेला.
यायला रेल्वेत ना ऐकून ऐकून माझ्या कानाचा पडदा फाडला ना या बाई. तात्या गेला, तात्या गेला.
तुम्हाला काय वाटतं की नाही माझा तात्या गेलाय? कसली लाज बीज तुम्हाला?
आता शंभर वेळा ऐकला मी, तात्या गेला तात्या गेला. आता काय परत येणार आहे का इथं? झोपले साली बाई.
तात्या गेला.
हॅलो, हा सर.
तात्या गेला.
का सर फोन तुझी? ए आयला तात्या गेला. चलो तुम्हाला तुम्हाला नाही, ब- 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 ती माझी अ, गप्प बस. अ, अ, अहो ती माझी बायको, माझा सासरा गेलाय ना, आता ऑफ झाला रत्नागिरी, त्या बायकोच घेऊन आलाय मी. हा हा हा, पेटवलं पेटवलं, संध्याकाळी आता मी वायरी जोडाय, तुम्ही वायरी काढून ठेवा, टाकता सगळा तिकडं मी ब- खेडची लाईटी घालवून. का सर पुढे माझ्या समोर लावतो सर? सॉरी सर, तुम्हाला नाही हो, तुम्हाला नाही, ते माझ्या बायकोच मी. अहो माय बायको is very dangerous and शंभूर करीन आणि माझ्या my shoulder लाविंग, so I am very बेकार, I am व्हल्टाविंग. बाबा हा हा यू बाबा, तुम्ही वायरी काढून ठेवा, मी पेटवला पेटवला येता. हा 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 हा, ठेवा ठेवा. चल तिकडे चल, तिकडे चल, माझ्या काय करता आता गेला तर.
ए, मम्मी.
काय रे डुकरा?
दीदीचा नवरा दीदीच्या स्टॉप वरनं मारत आणताय. काय थांब, त्या अभिची तंगडीत तोडतो तरी तुला काही सांगत होतो मी, ही खेडवाला मुलगा नको करू. गो सानू, मग तलवार घेऊन ये.
अरे मेल्या, आधी चार दिवस पावसात चड्डी सुका, नंतर तलवारी घेऊन जा.
थांब, तुला थडबडवतो तुम्ही.
आधी चड्डी सुका.
ए गप बसा तुम्ही.
मम्मी, दीदीच्या नवऱ्यास काय म्हणतो?
जा त्या बापसाला विचार दीदीच्या नवऱ्यात काय बोलतात ते. मला विचारतोय सारखा सारखा. आणि ते भावजन आणि बायान काय तमाशा काय कोळशे केला ना ते चला आधी निस्तरूया आणि नंतर भांडत बसा इथे सगळेजण.
चला चला चला, थांब ताई थांब. हम्म, चला आता बघूया, त्याला थडबडवतो मी बरोबर.
अगं ताई, तू छत झाडू तरी टाक, तू झाडू पण कुठं काढली?
हा, sorry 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 sorry.
ए, रडायचं असेल ना तिकडे घरी जाऊन रड, माझं नको कान फोडू. ए आईला चक्राम झाली बाई. व्हायब्रेट वर रड, व्हायब्रेट वर रड, स्विच ऑफ टाकून करून दूध नाही तर. माझं कान फोडताय नुसतं तात्या आट्या नुसतं आल्यापासून नुसतं मी याला रडताय.
होय रत्नागिरी जावय होय काय?
अरे भंड्या, आपला तात्या गेला.
तात्या गेला, तात्या गेला जावई, तात्या गेला,
अरे या झाला काय? अरे या काय? अरे माहिती आहे गेला.
तात्या गेला,
अरे मेला एक नोकियाचा फोन होता, आता चायनाचा फोन आलाय पण केला तुझ्यावर.
तात्या तात्या मास पियाय शिकवला. अजून काय सांगू, तात्या पियाची शिकवला, मी कोणाबरोबर जाऊ पियाय? तात्या गेला जरूर ताई, तात्या गेला. असू दे जावई बापू, असू दे. जरा शंभर रुपये देताय का?
कशा?
ता दोन माडीचे बॉटल होते जरा द्या ना.
द्या द्या त्याला बिचाराला, तात्याची लई
द्या द्या.
तात्या गेला द्या हो द्या.
गेला मी किडा आले आहे सगळी माझ्या गावात.
तात्या गेला द्या हो.
केलं तुझ्या.
जा शंभर हा जान बॉटल.
जा जा
तात्या तात्या गेला, तात्या गेला, तात्या गेला.
जा.
जाऊ दे, माडी पिये जातो तात्याकडे.
तात्या
यायला ही तुझ्या गावातलं पोर
असू द्या हो, शंभर रुपयाने काय बंगला बांधणार होता?
आज आपसकडे बंगला बांधतो आता.
जावा मग बांधा. सारखं सारखं नुसतं माझं बापूस काढत असतं, त्यांना काही समजतच नाही. माझं तात्या गेलाय काय गेलं, माझा तात्या गेलाय आणि तुम्ही इकडे बिस्किट खावा, लाज नाही वाटत तुम्हाला?
नाही.
द्या मग आता मला पण एक, भूक लागली आहे जाम. तात्या, माझा तात्या गेला.
ओ जाऊ ओ ओ जाऊ, जरा चाकण्यात द्या, जरा बिस्किट द्या, बिस्किट.
माझं
यायला हे हे तुझ्या गावाचा पोर यायला टाकण्यासाठी माझ्याकडे मागतायत.
मारून दे माझा तात्या.
त्यांना नाही मागता झालाय.
तात्याला बिस्किट लय आवडायचे.
बापसान ठेवणार तुला बिस्किट ताट सावडायची. लवकर चल, घर कुठे तुझा?
तात्या तिकडे.
दीदी, मी भावाच्याला सोडणार नाही. माझ्या ताईला मारत होतो, ते पण माझ्याच गावात. त्या माझी इज्जत बिज्जत काय आहे की नाही गावात या?
तू मेलाच इज्जत सांगणार. परवा वाडीतल्या पोरांनी तुला पोरीच्या लपड्यात चोपला नाही तेव्हा मी तुला रिक्षात घेऊन आलो.
ए रिक्षाला जास्त बोलतो तर रिक्षा सकट फेकून देईन तुला बाहेर.
Sorry sorry.
ताई, भावजीनी पण ताईला मारत आणलं नाही. मी पण लग्न करतो, मला पण माझा नवरा मारत आणेल.
हात बघितलास काय कसलाय?
तुला मारत आणून दे ना तर जोडत ना, मला घंटा काय फरक पडत नाही.
ए तू गप्पा बस, तुला कोण विचारतय?
हा, घंटा काय फरक पडत नाही.
ए गप्प बसा रे तुम्ही.
हा, मारत ना जोडत आणून दे,
कधी घर येणार तुझा? नुसता टेम्पो पण आला पण घर नाही. काय आहे बापसार झाला तुझ्या तात्या मिळाला म्हणून चाललोय.
कुठे चालला? तात्या गेला, गाडी काढून सोडाय येऊ, पेट्रोल नाही पण.
हा चल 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 चल. हे तुमच्याकडचं पॅट ड्रायव्हर रांडेचे पेट्रोल नाही काय नाही आणि सोडू सोडू बोलतायत.
ताई, तुला मी सांगत होतो त्या सरूचा लग्न माझ्या मामाच्या मुलग्याबरोबर लावायला पाहिजे होतं, त्या खेडच्या अभिगुरात लावून दिलोस.
तू मेलास, तुझ्या मामाचा पोर काय बेवडा आहे तो काय आम्हास माहित नाही. हा नीट गाडी चालव.
नाहीतर तलवार काढू, तलवार काढू काय?
सॉरी सॉरी सॉरी, तलवार नको काढू.
चालेल, नाही काढू. नाही.
काय ग सरुताई, काय झालं? ओ भाऊजी, काय केलं तिचं?
हा तिसला दशावतारात ना रावणाचा रोल भेटलाय म्हणून जो जोरा जोरात गला फाडताय आणि माझ्यावर कान पडताय.
बघा तुम्ही. अगं आर्या, आपला तात्या गेला.
काय तात्या गेला?
तू कसं रडतोस का? तात्यांका तू पण दारू पैसे शिकवलं होतं की काय?
मी त्याला दारू घेऊन पालक मीटिंगला न्यायचे शाळेत.
जाऊ दे, माझा आता बॉयफ्रेंड आला, मी चालले.
जा. ही ही या तुझ्या गावाचा पोल पण असेच आहेत की काय?
तुम्ही पोलीस बघा फक्त, तात्याची काय पडलेलीच नाही.
असेल तात्याची.
मम्मी मम्मी तेव्हा भाऊजी आणि दीदी आहे. कुठे कुठे? ताई तू मला अडवायचं नाही, भावलेची आता थंडीच पुरी उडवतो गो, तू पण अडवायचं नाही.
मेलास, तुला कोण अडवणार आहे? जा तिकडे, काय करायचं ते कर.
तू अडव पण नको मला, अडव पण नको.
हम्म, तात्या बसलाय टपावर त्या रिक्षात. मेला तात्याची रिक्षा आली. ये, ये. चल, चल तिकडे, चल. चल, मोठेगिरी करायला इथे.
जा जा, तुला पुढं पुढे पुढे करायची सवय झाली होती ना, माहिती आहे ना खेडचा जावई कसा आहे तो.
आता कुठे गेली तुझी तलवार? मोठेगिरी करतोय पुढे पुढे.
मम्मी जाऊयास इंग्लिश मध्ये काय म्हणतो?
जा मला ते रिक्षावालेच विचार इंग्लिश मध्ये आणि ह्याच्या कन्नड मध्ये जाव्यास काय बोलतात ते.
इकडे इकडे
ओ जावई, आमच्या बायला मारत कशा आणलं हो?
अरे फटके आले तुमच्यावर, मी खय मारलाय. तिनंच माझा नुसता दोन तास बोमटून बोमटून माझ्या कानाचा पडदा फाडला, माज मारून टाकला नाही. आणि तुमची फॅमिली ट्रिप काय आली आहे? नाचा इकडं तिकडं माहितच तुमचा बापूच बसलाय.
कोणाचं मत कुठे?
आपल्या तात्यांचा.
हा
काय?
कधी झाला होता त्यांचं माहित?
अरे तात्याचा फोन आला मला, मला बोलतो तात्या गेला.
अगं काय डोक्यावर वगैरे पडे येडी झालेस काय? मी तुला फोन केला की तात्या माडी पियायला गेलाय, तेवढ्यात नेटवर्क गेला आणि फोन कट झाला माझा.
काय माता?
आता बापूस यायला बारावा झाल्याशिवाय यायचा नाही इकडं. यायला होपलेस झाली बाई आणि तुझी फॅमिली. यायला पाचवी झाली चालली बारसा कराय. ते इकडे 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 दहाव्या इंग्लिश मध्ये बापूस बोलतात तुझा. यायला तिकडे वायर टाकून आलो मी तिकडं पोलावरच्या खेडमधनं. आणि मोठे सांगता इथं माझ काका मेला आणि मामा मेला.
जावय, गाडी चालू करू.
हा बा रांडेच्या मग आता चालत जायचं स्टेशनला, चालू कर. जावई चालू करून काय करू या बघ, वर्षात झाल्याशिवाय यायचा नाही, इकडं ठेवाईस. होपलेस झाली बाई, चालू लवकर. माझ्या तोंड बघताय नुसता. यायला बारावा झाल्याशिवाय यायचा नाही इकडं. यायला होपलेस आली बाई आणि तुझी फॅमिली. यायला पाचवी झाली चालली बारसा कराय. इकडे रे इकडे इकडे बापसच काय म्हणतात रे.
नाही, चुकतंय काहीतरी.
इकडे इकडे काय ते इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
सगळं एकाच मध्ये घेतलंय तू. वाच आधी.
बापूस बोलतात तेव्हा मामा.